बीडच्या मस्साजोग मधले सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला जवळजवळ 20हून अधिक दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा 4 फरार आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. या प्रकरणामध्ये जो आका आहे, ज्याला आका बोललं जातं, walmik karad, तो सुद्धा अजून पोलिसांच्या हाती आलेला नाहीये. त्याच्यामुळे हे प्रकरण राज्यभरामध्ये आता तापलेलं आहे, चर्चेचा विषय बनलेला आहे. पण CID या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्शन मोडमध्ये आलेली आहे आणि CIDने आतापर्यंत काय चौकशी केलेली आहे, कुठले पुरावे CIDच्या हाती आलेले आहेत आणि एकूणच walmik karad सरेंडर होणार या चर्चा का सुरू झालेल्या आहेत, walmik karad खरंच पोलिसांना शरण जाणार का, walmik karad सरेंडर होणार का, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 9 डिसेंबरला बीडच्या मस्साजोगमधील सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी याच्यामध्ये जे आरोपी होते त्यांना अटक सुद्धा केली, पण जे 4 आरोपी होते, जे मुख्य आरोपी आहेत ते अजून सुद्धा फरार आहेत आणि याच्यामध्ये वाल्मिक कराडचा सुद्धा समावेश आहे. खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडवर दाखल झाला असला तरी हत्येमध्येही वाल्मिक कराडचा समावेश असल्याचं बोललं जात आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये walmik karad dhananjay mundeंचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा या सुद्धा सगळी ही जी मागणी आहे ती सुरू आहे. पण एकूणच आता walmik karad सरेंडर होणार या सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. CID या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्शन मोडमध्ये आलेली आहे. आपण जर बघितलं तर बीडमध्ये गेल्या 4 दिवसांपासून CIDचं पथक तळ ठोकून आहे. सगळ्यात पहिल्यांदा CIDने वाल्मिक कराडच्या पत्नीची चौकशी केली होती. वाल्मिक कराडच्या पत्नीला अनेक प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या जे बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची चौकशी करण्यात आली. राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांची चौकशी करण्यात आली. जवळजवळ 100हून अधिक नेत्यांची चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये CIDने केलेली आहे. 2 महिलांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्यानंतर आता या तपासाला वेग आलेला आहे. त्याच्यामुळेच जो आरोपी आहे walmik karad आहे तो शरण जाणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. walmik karad याच्यासोबतच जे फरार आरोपी आहेत त्या फरार आरोपींची संपत्ती सुद्धा फ्रीज करण्यात आल्याचं समोर आलेले आहे. यांच्या नातेवाईकांचे जे आरोपी आहेत त्यांच्या नातेवाईकांचे बँक अकाउंट सुद्धा गोठवण्यात आलेले आहेत, त्यांचे बँक अकाउंट सुद्धा फ्रीज करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे आरोपींची संपत्ती जप्त केल्यामुळे आता हे आरोपी सापडतील, आरोपी शरण येतील असं बोललं जात आहे. त्या सगळ्या प्रकरणामध्ये CIDच्या हाती सुद्धा काही महत्वाचे पुरावे लागलेले आहेत. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ मधून 2 मोबाईल सापडलेले आहेत आणि त्या 2 मोबाईल मधून कुठल्या तरी बड्या राजकीय नेत्याला 16 फोन कॉल्स गेल्याची माहिती समोर आलेली आहे. हा बडा राजकीय नेता कोण? सुदर्शन घुलेचा एक मोबाईल असल्याचं समोर आलेला आहे आणि दुसरा मोबाईल हा दुसऱ्या आरोपीचा आहे. पण सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधून एका बड्या राजकीय नेत्याला 16 फोन कॉल्स गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा बडा राजकीय नेता कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. दुसरं म्हणजेच मारहाण करतानाचे व्हिडिओ सुद्धा या फोनमध्ये रेकॉर्ड करण्यात आलेले आहेत आणि ते व्हिडिओ सुद्धा कुठल्या तरी नेत्याला पाठवल्याची माहिती समोर आलेली आहे. काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ मधून ठसे घेण्यात आले आणि त्यानंतर अटकेत असलेल्या आरोपींचे ठसे सुद्धा घेण्यात आलेले आहेत. हे ठसे मॅच झालेले आहेत, त्याच्यामुळे ही सगळे महत्वाचे पुरावे आता CIDच्या हाती आलेले आहेत. आरोपींचे पासपोर्ट सुद्धा जप्त करण्यात येणार आहेत असं बोललं जात आहे. आरोपींची संपत्ती सुद्धा फ्रीज करण्यात आलेली आहे, त्यांच्या नातेवाईकांचं बँक अकाउंट गोठवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे एकूणच या सगळ्यानंतर जे आरोपी आहेत ते आरोपी सापडतील आणि जो walmik karad आहे, एकूणच सगळ्या अडचणी वाढल्यामुळे वाल्मिक कराडला रस्ता कुठलाही सापडत नसल्यामुळे आता तो शरण जाणार असं बोललं जात आहे. एकूणच CIDची 9 पथकं या सगळ्या प्रकरणाचा तपास करत आहेत. देशभरामध्ये आरोपी कुठे आहे त्यांचा शोध सुरू आहे आणि या सगळ्यानंतर हे पुरावे CIDच्या हाती लागल्यानंतर आरोपी सरेंडर होतात का आणि आरोपी CIDला जर सरेंडर नाही झाले तर ते सापडतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.